वळूयात पुढच्या बातमीकडे. खरं तर विधानसभा निवडणुकांच्या तोंडावरती भाजप आणि शिवसेना दोन्हीकडे जोरदार इन्कमिंग अजून देखील सुरू आहे. आजही शिवसेनेमध्ये दोन महत्त्वाचे आघाडीचे नेते दाखल झालेले आहेत. मात्र सेना भाजपमध्ये जे जुने जाणते नेते आहेत त्यांच्यामधली अस्वस्थता मात्र या निमित्तानं वाढली आहे.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर नेत्यांच्या पक्षांतराचं पेव फुटलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दिलीप सोपल आणि काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांनी बुधवारी मातोश्रीवर जाऊन शिवबंधन हाती बांधून घेतलं आणि सोलापूर जिल्ह्यात शिवसेनेचं बळ वाढलं. या फोडाफोडीच्या राजकारणात भाजप सेना युतीत जणू चढाओढच लागली आहे. मात्र पक्षांतर करताना युतीच्या जागा वाटपाचा मुद्दा महत्त्वाचा ठरतोय.
पुनर्वसन करण्याचं ते आम्ही काही ठरवल्याशिवाय त्यांना घेतलेलं नाहीये. कोणालाही अंधारात ठेवून मी घेतलेलं नाही, कारण जी आमची परंपरा आहे, शब्द देताना एकदा नाही, मला बाळासाहेबांनी सांगितलं लाख वेळा विचार कर, पण शब्द दिला की तू पडू देता कामा नये. त्याच्यामुळे ही सगळी चर्चा झालेली आहे आणि ते सगळं व्यवस्थित समजून घेऊन दिलीपजी शिवसेनेत आले आहे. बरोबर ना? बरोबर.
आगामी विधानसभेकरता तिकीट मिळेल या आशेनेच आघाडीतील नेते युतीत दाखल होत आहेत. मात्र नव्यानं पक्षात दाखल झालेल्या सगळ्यांनाच तिकीट मिळेल याची काही खात्री नाही. त्यामुळे पक्षांतर केलेल्यांच्या हाती ऐनवेळी निराशा येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
सगळेजण काही पदाचे किंवा सत्तेचे हपापलेले आहेत आणि तेच आमच्याकडे येतात अशातला भाग नाहीये. एक प्रामाणिकपणाने काम करण्याची इच्छा ज्यांची ज्यांची आहे त्या सगळ्यांसाठी शिवसेनेचं दार उघडं.
येत्या विधानसभेकरता भाजप सेनेत युती होणार असल्याचं दोन्ही बाजूच्या नेत्यांकडून सांगितलं जात आहे. मात्र युतीतील जागा वाटपाविषयी बेबनाव असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
लोकसभेला जी युती झाली त्याच वेळेला आपल्या सर्वांच्या साक्षीने वरळीला ब्ल्यू सी त्या सभागृहामध्ये हॉलमध्ये जी प्रेस कॉन्फरन्स झाली तिथे पुढची युती कशी असणार आहे हे मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे आणि बाजूला अमितजी होते, मी होतो, आपण सगळे होतात. म्हणून आता ते प्रश्न पुन्हा निर्माण होण्याचं कारणच नाहीये. युतीचा फॉर्म्युला तेव्हा ठरलेला आहे.
दिवसेंदिवस युतीतील इन्कमिंग वाढत असल्यामुळे पक्षातील जुने नेते आणि इच्छुकांमध्ये अस्वस्थता वाढू लागली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देताना भाजप सेनेच्या नेत्यांची दमछाक होण्याची शक्यता आहे. उदय जाधवसह bureau report, news eighteen Lokmat, Mumbai.
यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती आता बीडमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. वंजारा समाजाने आज भव्य मोर्चा काढला. मात्र वंजारी समाजाचे तारणहार समजले जाणाऱ्या मुंडे भावा बहिणींना डावलून हा मोर्चा काढण्यात आला. त्यामुळे मोर्चाची बरीच चर्चा सुरू आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी मुंडेंच्या बालेकिल्ल्यात वंजारा समाज एकवटला. vanjari आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला नाही तर थेट मतदानावरच बहिष्कार टाकण्याची भाषा यावेळी मोर्चेकऱ्यांनी केली आहे. या मोर्चामध्ये पंकजा आणि धनंजय मुंडेंना का डावलण्यात आलं याची चर्चा आता रंगू लागली आहे. मात्र वंजारा समाजाच्या मोर्चामुळे आता सरकारी डोकेदुखी पुन्हा वाढणार असंच दिसतंय.
ग्रामसभेमध्ये नऊचे नऊ मेंबरनी vanjari आरक्षणाला vanjari कृती आरक्षण समितीला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. जर आचारसंहितेच्या अगोदर vanjari समाजाला आरक्षण मिळालं नाही तर मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल असं ग्रामसभे ग्राम याच्यामध्ये नमूद केलेलं आहे.
एकतर एवढा मोठा समाज झाला एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव पासून आतापर्यंत गेले सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झालं आणि दोनच टक्क्यात आम्ही आहोत आणि हे आरक्षण वाढलं पाहिजे, दहा टक्के आरक्षण मिळालं पाहिजे. या मोर्चाचं या यासाठी हा मोर्चाचं आयोजन केलं होतं. आचारसंहिता लागेपर्यंत सात आठ मोर्चे होऊन जातील आणि सगळ्या vanjari समाजाचं म्हणणं आहे की जर खऱ्या अर्थाने विधानसभेच्या अगोदर आम्हाला आरक्षण वाढीव आरक्षण नाही मिळालं तर येणाऱ्या मतदानावर समस्त vanjari समाज या राज्यातला समाज बांधव मतदानावर बहिष्कार टाकणार आहे.
आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आज मुंबईत राज्य मंत्रिमंडळाची शेवटची महत्त्वाची बैठक पार पडली आणि यात थोडे थुडके नाही तर महत्त्वाचे पंचवीस निर्णय घेण्यात आले, ज्याच्यामध्ये विना अनुदानित शाळांचा मुद्दा देखील अग्रक्रमानं राहिला. विना अनुदानित शाळा महाविद्यालयांना वीस टक्के अनुदान दिलं जाणार आहे. ज्यांना आधी वीस टक्के अनुदान दिलं गेलं होतं त्यांना चाळीस टक्के अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सोबतच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी जो निर्णय झाला त्याविषयी देखील माहिती देण्यात आली. गणेशोत्सवानंतर निवडणुकांची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सध्या या शेवटच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णयांचा धडाका बघायला मिळाला.
ज्यामध्ये विना अनुदानित विना अनुदानित वरून दोन हजार नऊ ला अनुदानित झालेल्या शाळा व दोन हजार सोळा ते अठरा मध्ये वीस टक्के अनुदान मंजूर झालेल्या शाळा व तुकड्या या सगळ्यांना सिक्स पे कमिशननुसार पूर्वलक्षी एक एप्रिल दोन हजार एकोणीस पासून जवळजवळ तीनशे चार कोटी रुपयाचं अनुदान याची मंजुरी आज मंत्रिमंडळाने दिली.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महाजनादेश यात्रा आज औरंगाबादमधल्या सिल्लोडमध्ये दाखल झाली आणि इथे काँग्रेसचे बंडखोर आमदार अब्दुल सत्तार हे महाजनादेश यात्रेच्या रथावरती आरूढ झाले आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं. त्यामुळे पुन्हा एकदा सत्तार यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू झाली आहे. याआधी सिल्लोडमध्ये मुख्यमंत्र्यांच्या सत्कारावरून भाजप कार्यकर्ते आणि सत्तारांमध्ये वादावादी झाली होती. शेवटी आता सत्तार यांनी माघार घेतली आहे. त्यामुळे भाजप कार्यकर्ते आणि सत्तार यांनी मुख्यमंत्र्यांसमोर जोरदार शक्ती प्रदर्शन केल्याचं चित्र बघायला मिळालं. दुसरीकडे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची जनआशीर्वाद यात्रा त्याचा तिसरा